नमस्कार मित्रांनो, Sonaji Mahadik Patil, hotel new Rajveer Tembhurni. तर भरपूर असा प्रतिसाद तुम्ही माझ्या जागरण गोंधळ मटण थाळीला दिलेला आहे. हे बघू शकता तुम्ही गर्दी. तर आपण ओरिजिनल बोकडाचं मटण इथं विकतो आणि संपूर्ण अख्खं बकरं आपण एकदा शिजवतो. जागरण गोंधळ थाळी म्हणजे कशी असते? जागरण गोंधळ थाळी जी असते, ते जागरण गोंधळ थाळीला रस्सा हा पातळ येतो, पण मटणाचा रस्सा, मटणाचा स्मेल असतो त्याला. गर्दी बघू शकता मित्रांनो, हे आपली क्वालिटीची गर्दी आहे, क्वालिटीची गर्दी आहे मित्रांनो. हे उगाच काहीतरी ह्याची गर्दी नाही. तुम्ही एक वेळा अवश्य भेट द्या, ट्राय करा आपली जागरण गोंधळ मटण थाळी कशी आहे ती. सध्या थोडीशी जागा जी आहे ती आपल्याकडे अपुरे. लवकरच तुमच्यासाठी प्रशस्त असं हॉटेल, 200 सिटिंगचं हॉटेल मी तुमच्या सेवेत येतोय, घेऊन येतोय. तर तुम्ही भेट द्या.
नमस्कार शेटजी.
नमस्कार. भरपूर असा प्रतिसाद तुमचा मला लाभतोय, खरंच मी मनापासून तुमचा आभार आहे. एक वेळा अवश्य भेट द्या hotel New Rajveer टेंभुर्णीची जागरण गोंधळ मटण थाळी बघा कशी आहे ती. बघू शकता तुम्ही गर्दी, भरपूर जण वेटिंगला थांबल्यात, पण लवकरच ही वेळ येणार नाही, लवकरच ही वेळ संपणार आहे, कारण की मोठं आपलं हॉटेल होत आहे आता, त्यामुळे ही वेळ येणार नाही वेटिंगला थांबायची. पाडव्याच्या मुहूर्तावर आपण हॉटेलचं ओपनिंग करतोय, तर भेटू आपण हॉटेलला. धन्यवाद.